सिद्धनकेरी मठाचे धर्मोपदेशक राजोटेश्वर शिवाचार्य स्वामी यांची वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांनी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली.
मंगळवेढा तालुक्यातील सिद्धनकेरी गावात झालेल्या मारहाणीत जखमी झालेले मठाचे धर्मोपदेशक राजोटेश्वर शिवाचार्य महास्वामी यांची शासकीय रुग्णालयात वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांनी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधून राचोटेश्वर शिवाचार्य स्वामी यांच्याशी संभाषण करून दिलं. जगद्गुरूंनी तब्येतीची काळजी घेण्याबाबत सूचना केल्या आणि घटनेचा निषेध केला. या घटनेबाबत वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे तीव्र निषेध नोंदवण्यात आला आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या प्रसंगी अशोक नागणसुरे, कैलास जेऊरे, शशिकांत बिराजदार, राचप्पा अरणीमार, सुनील रामशेट्टी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.